नागपूर तुळजापूर महामार्गावरील पेंटर बाबा दर्गा आहे. हा परिसर जंगलांनी वेढलेला आहे, त्यामुळे परिसरात वन्य प्राण्यांचा कायम वावर असतो. अशातच बुधवार दिनांक 28 मे रोजी रात्री 8 वाजताच्या सुमारास परिसरातील जंगलातून निघालेला एक बिबट रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला जाण्यासाठी निघाला. याच दरम्यान रस्ता ओलांडताना बिबट्याला भरधाव जाणाऱ्या एका अज्ञात वाहनाने जोरदार धडक दिली. यामध्ये बिबट जागीच ठार झाला. यावेळी या मार्गावरून जाणाऱ्या वाहन चालकांनी घटनास्थळी थांबून एकच गर्दी केली होती. घटनेची माहिती मिळताच वनविभागाचे RFO Wankhede आपल्या पथकासह घटनास्थळी दाखल झाले. यावेळी त्यांनी घटनेचा पंचनामा करून मृत बिबट्याला वनविभाग कार्यालयात हलविले. तसेच गुरुवारी मृत बिबट्याच्या उत्तरीय तपासणी करण्यात येणार असल्याची माहिती RFO Wankhede यांनी दिली. सुमारे वर्षभरापूर्वी आर्णी मार्गावरील लोणबेळ जवळील जंगलात रस्ता ओलांडताना एक बिबट ठार झाला होता. त्यानंतर बुधवारी पुन्हा याच मार्गावर बिबट ठार झाल्याची घटना घडली.